नमस्कार, Ashovatiमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. लास्ट आठवड्यामध्ये आपण बघितलं होतं की आपण जस्ट लागवड केली होती. आता ते लागवडीचा पुढचा टप्पा कसा आहे आपण ते बघणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही माझ्या मागे बघत आहात ही तुळस आहे. आपण तुळस इथे लागवड केलेली नव्हती, काहीच नव्हते, पण शेणखतावरती आणि स्लरीवरती तुळससुद्धा तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे येत आहे, किती मोठी येत आहे. अगदी माझ्या उंचीपेक्षा जास्त वाढलेली आहे तुळस. म्हणजे याचाच अर्थ आहे की आपण शेणखत आणि स्लरी जे वापरतो ती योग्य प्रकारे वापरत आहोत. लास्ट वीकमध्ये आपण मेथी वगैरे लागवड केली होती, मी जसं तुम्हाला सांगितलेलंच होतं. तर आता ही छान हिरवीगार मेथी आपल्याला उगवलेली आहे मस्त. इवन एक बेड आमचा काढून पण झालेला आहे. काल कस्टमर्स आले होते, सो त्यांनी घेऊन गेले. तर ही छान अशी हिरवीगार लुसलुशीत मेथी आहे, खायला अगदी सुंदर लागते, चविष्ट लागते. तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्ही मला फीडबॅक देतातच सगळे, तसं तुम्हीही देतालच कधी घेतली तर. आणि तुम्ही बघू शकता की फक्त शेणखत आणि स्लरी याच्यावरतीच आपण पूर्ण प्रोडक्शन घेतो. ह्याच्यामध्ये आपला दुसरा कुठलाही वापर नसतो. तसेच आता ही जी लागवड केलेली आहे ती आमची वर्षा आहे. वर्षा पूर्ण बघत असते आपली. वर्षा इकडे बघ. वर्षा, तर हिने ही लागवड केलेली होती आणि तीच ह्याची पूर्णतः देखभाल घेत असते, करत असते. आता तिचं गवत काढायचं काम चालू आहे. चला, निरीक्षण फक्त महत्त्वाचं असतं शेतीमध्ये. हीच शिकवण आम्ही त्याच्याकडून पण शिकतो. तो आम्हाला अगदी निरीक्षण करत असतो की मोठी माणसं काय करत आहे, आम्ही काय करत आहोत, आणि येतो आणि अगदी तसंच कृती करण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असतो. तो अगदी छान प्रकारे तो गवत काढत आहे. आत्ता आम्ही कोणीही सांगितलेलं नाही आहे, पण त्याचं काम चालू आहे. आमचं व्हिडिओ करायचं काम चालू होतं, त्याचं गवत काढायचं काम चालू आहे. तर तो अगदी छान प्रकारे गवत काढतच आहे. फक्त एवढंच आहे की कधी कधी आम्हाला समजत नाही पीक कोणतं आणि गवत कोणतं, कारण तेवढं आम्ही मोठे झालेलो नाही आहे, म्हणून ओरडा खायला लागतो. ही छान शेपू आता उगवली आहे. पलीकडच्या बेडवरती बघू शकता, आता हा बेड काढायला आला आहे. पलीकडच्या बेडवर लावलेली आहे. त्याच्या पलीकडच्या बेडवरती मेथी होती, जी काल कस्टमर्स आले, सो त्यांना हवी होती, सो त्यांनी घेतली. आता ही करडई पण हार्वेस्टिंगला आलेली आणि शेपू पण हार्वेस्टिंगला आलेली आहे. तर कालच आम्ही पण शेपूची भाजी खाल्ली आहे, मस्त लागते. बाहेर जेवढं तुम्ही मेथी किंवा शेपू घेता तर त्याच्यामध्ये जेवढं वेस्टेज निघतं त्याच्यामध्ये फक्त मुळं वेस्टेज निघतात. एवढी सुंदर भाजी आपण देतो की त्याच्यामध्ये तुमचं वेस्टेज पण जास्त निघायला नाही पाहिजे. कीड कंट्रोल करण्यासाठी आपण अशा प्रकारचे सापळे वापरतो की जेणेकरून जे माशा, तुडतुडे, किडे वगैरे असतात ते ह्याला चिटकून बसतात. हां.